नमस्कार मित्रांनो, मी Ishwar salunkhe आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आता मी आलोय Elpro mallला आणि अवघ्या फक्त दोन ते चार दिवसात आपल्या पंढरपूरची वारीला सुरुवात होणार आहे आणि या पंढरपूरच्या वारीनिमित्त Elpro mallमध्ये अतिशय छान प्रकारे हुबेहूब देखावा करण्यात आला आहे. दिवे घाटातील पालखी असो किंवा माल वाहून नेणारा माल ट्रक असो किंवा पुरुष वारकरी किंवा महिला वारकरी असो, प्रत्येक गोष्टीची या ठिकाणी हुबेहूब तयार करण्यात आलेले आहे. ही कलाकृती नेमकी कोणी केली ते मला माहित नाही, परंतु या कलाकाराला खरंच मनापासून सलाम. फक्त पिंपरी चिंचवड मधील नव्हे तर संपूर्ण पुण्यामध्ये हा एकमेव असा मॉल आहे ज्या ठिकाणी आपल्या प्रत्येक संस्कृती किंवा प्रत्येक सणानिमित्त या ठिकाणी हुबेहूब आपल्याला कलाकृती पाहायला मिळते. मी मागील तीन वर्षापासून पुणे ते सासवड हा दिंडीचा प्रवास करतोय. जर तुम्हालाही माझ्या प्रकारे संपूर्ण दिंडी न करता कुठलाही एक टप्प्याची वारी करायची असेल तर तुम्ही ए आय दिंडी मार्फत हे साध्य करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही ए I Dindi dot O R G या वेबसाईटला भेट देऊ शकता. पंढरीची वारी ही आपल्या महाराष्ट्राची एक अनेक वर्षापासून चाललेली परंपरा किंवा संस्कृती आहे आणि या परंपरेबद्दल प्रत्येकाने माहिती घ्यावी किंवा प्रत्येकाने अनुभव घ्यावा यासाठी Elpro mallचा हा अनोखा असा प्रकल्प आहे.
पुढील महिन्यात येणाऱ्या आषाढी एकादशीपर्यंत आपल्याला ही अनोखी कलाकृती पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही एकदा तरी या Elpro mall ला या देखावा किंवा या कलाकृती पाहण्याचा अनुभव नक्की घ्यावा. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.